खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस नगरपरिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवा, स्वप्नील विश्वजीत कदम यांचे आवाहन. सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र झटणारे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांचे हात बळकट करण्यासाठी पलूस शहराच्या विकास कामाच्या माध्यमातून कायापालट करणे आणि पलूस नगरपरिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवणे गरजेचं आहे. यासाठी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसह सर्व नगरसेवकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना आशीर्वाद द्या, असे आवाहन स्वप्नाली विश्वजीत कदम यांनी केलं. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित महिला संवाद मेळाव्यात त्या बोलत होत्या. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले, प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार श्रीमती विद्युलता अमरसिंह फडनाईक इनामदार, तसेच वृषाली वैभवराव पुदाले, डॉक्टर मीनाक्षी सावंत, माजी सरपंच सुरेखा इनामदार, माजी सरपंच शर्मिला शिंदे, लतिका पवार, भरत इनामदार, मारुती चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले म्हणाल्या की, मी या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उभी राहिले असले तरी मी एकटी उमेदवार नसून तुम्ही सगळ्या महिला या पदाच्या उमेदवार आहात. माणसातील देव माणूस कोण असेल तर ते म्हणजे डॉक्टर पतंगराव कदम साहेब. पलूसचा विकास कोणी केला असेल तर तो साहेबांनी केला. गावचे शहरात रूपांतर कोणी केले असेल तर ते साहेबांनीच. आता त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आमदार डॉक्टर विश्वजीत कदम हे आपल्या पलूसच्या विकासासाठी झटत आहेत. त्यामुळे अशा निस्वार्थी नेत्याच्या पाठीशी आपण सर्वांनी खंबीरपणे उभे राहून नगरपरिषद निवडणुकीत माझ्यासह काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना विजयी मिळवून पारदर्शक कारभार करण्यासाठी आम्हाला साथ द्या, असे आवाहन त्यांनी शेवटी केलं.
मारुती नानांचं सांगावं तर माझा आत्ता अगदी इतक्यातच त्यांच्याशी परिचय झाला. जसं त्यांनी सांगितलं, ए आयचा आपण इथे प्रोजेक्ट करतोय बाळासाहेबांच्या निर्देशना निर्देशनाखाली, तर तो सुद्धा खूप चांगला चालू आहे. आणि मारुती नाना म्हणजे मी त्यांच्याबरोबर बसून अगदी मला समजून सांगत होते की द्राक्ष बागांचे काय काय, बागायतदारांचे काय काय प्रश्न आहेत आणि ते कसे सोडवावे.
ऊस जो आहे त्याचे काय काय प्रश्न आहेत ते कसे सोडवावे, तर हे त्यांनी जे मला मार्गदर्शन केलं आणि माझ्याबरोबर बसून जे सम समजूत घातली माझी की कसं काय आपण केलं पाहिजे आणि नेहमीच प्रोत्साहन देत असतात. पण नक्कीच चर्चा करू. आणि आज इथे दोन महिला आपण ह्या पॅनलवर आहेत, त्यांचे हात बळकट करू आणि त्यांच्या थ्रू आपण इथे महिलांसाठी सुद्धा भरपूर काम सुरू करू, हे मी नक्की सांगू इच्छिते. आणि हे आपलं पॅनल खूपच चांगलं पॅनल आपल्याला लाभलेलं आहे. दोन तारखेला नक्की हात ह्या चिन्हापुढे आपण नक्की बटन दाबून ह्या पॅनलला चांगला आशीर्वाद द्यावा आणि त्या सगळ्यांना खूप मोठ्या मताने इथे जिंकून आणावं की बाळासाहेबांचे हात त्याच्यानी अजून बाळासाहेबांना ताकद मिळेल. आणि इथे जे आपलं पलूस कडेगावचं हे मोठं कुटुंब आहे त्या कुटुंबासाठी बाळासाहेब.